RTO कार्यालय अकोला मार्फत रस्ता अपघातात मदत करणाऱ्या गुड समरिटन यांचा हेल्मेट देऊन करण्यात आला सत्कार. रस्ता अपघातामध्ये अपघातग्रस्तांना वेळोवेळी मदत करणाऱ्या व अपघातग्रस्तांना वैद्यकीय उपचार मिळण्यासाठी सहाय्य करणाऱ्या गुड समरिटन दुलेखान युसुफ खान, खाजा आसिफ अली पातूर व महाचंडिका आपत्कालीन शोध व बचाव पथकातील श्री रणजित घोगरे, वीरेंद्र देशमुख, श्री विशाल उमाळे, श्री योगेश बोदडे, प्रकाश फाटे, श्री रवी घोगरे, श्री विनोद गावंडे, श्री सार्थक पाटील. त्याचप्रमाणे सामाजिक कार्यकर्ते श्री पराग गवई यांना माननीय प्रादेशिक परिवहन अधिकारी आदरणीय श्रीमती जयश्री दुतोंडे मॅडम यांच्या हस्ते हेल्मेट देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. रस्ता अपघात घडल्यास नागरिकांनी स्वयंस्फूर्तीने अपघातग्रस्तांना मदत करून वैद्यकीय उपचारासाठी सहकार्य करावे, हा यामागील उद्देश आहे. यामध्ये प्रादेशिक परिवहन कार्यालयातील सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक श्री मनोज शेळके, खटला विभागातील श्री अभिजित गावंडे, लेखा विभागातील श्री किशोर देशमुख इत्यादी उपस्थित होते. लोकशाही हक्क न्यूज चॅनलसाठी रुपाली लायबरसह धनराज सपकाळ.